हाय फ्रेंड्स, तर चला आज आपण घेणार आहोत रेडीमेड ब्लाऊजची मापे. तर रेडीमेड ब्लाऊजची आपण मापे कशी घ्यावीत याबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर हे पहा, हे रेडीमेड ब्लाऊज आहे, म्हणजे तयार ब्लाऊज आहे हा शिवलेला. तर त्याची मापे आपण पहिल्यांदा शोल्डरपासून पूर्ण अशी उंची घ्यायची आहे. तर ही आलेली आहे आपली 13 उंची. हे पहा 13, त्यात आपण प्लस 1 करायचं आहे, म्हणजे आपण घेताना उंची 14 घेणार आहोत. त्यानंतर आपण याची कमर घ्यायची आहे. हे पहा, इथून आपण कमर घेऊ. हे पहा, अशी व्यवस्थित घ्यायची आहे आपल्याला. हे पहा, असं व्यवस्थित धरून आपण कमर मापायची आहे. पहा अशा प्रकारे. हे पहा, आपल्याला कमर आलेली आहे 28. हे पहा, आपण इथे कमर 28 लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पुढचा गळा बघणार आहोत. त्यासाठी आपण हे व्यवस्थित ब्लाऊज अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण शोल्डरपासून हे पहा असं हा पुढचा गळा इथपर्यंत आलेला आहे. तर याची साईज आहे बघा पुढच्या गळ्याची 5. तर अशा प्रकारे आपण हा पुढचा गळा 5 घ्यायचा आहे. हे पहा, पुढचा गळा 5 इंच. त्यानंतर मागच्या गळ्याची आपण उंची घेऊ. तर त्यासाठी पहा, हे आपण व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, कारण 1 इंच हे इकडे तिकडे झालं तरी आपण आपली मेजरमेंट चुकू शकते. अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर आपण शोल्डरपासून अशा प्रकारे शोल्डरपासून व्यवस्थित ठेवून आपण हे पहा अशा प्रकारे ते मागच्या गळ्याची उंची 5.5 आलेली आहे. तर आपण मागच्या गळ्याची उंची 5.5 घेतलेली आहे. तर आपण आता पाहू बाही लांबी. तर हे पहा, बाही लांबी आपण अशा प्रकारे घ्यायची.
आहे. हे पहा, इथून आपण व्यवस्थित हे पहा अशा प्रकारे 9.5 आपली आलेली आहे. त्यात आपण अर्धा इंच प्लस करणार आहोत, कारण अस्तरचं ब्लाऊज आहे. त्यानंतर आपण हे फोल्ड करताना किंवा शिलाई करताना आपण अर्धा इंच आपला इकडे तिकडे जातो, त्यासाठी आपण अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत दंडघेर. तर या ब्लाऊजचा दंडघेर आहे पहा 4.5 आहे. तरी पहा आपण दंडघेर घ्यायचा आहे 4.5 इंच. त्यानंतर आपण शोल्डर पाहू. तर याचं शोल्डर आहे, तर हे पहा शोल्डर घेण्याची पद्धत हे पहा अशी 2.5 इंच येत आहे. त्यात आपण अर्धा इंच प्लस करायचं आहे किंवा नाही केला तरी चालेल, कारण शिलाई घेताना आपण इकडे आपले दोन्ही साईडला थोडे थोडे कापड शिलाईमध्ये जाणार आहे. तर याची बघा, याची शोल्डर आहे 2.5 इंच. हे पहा 2.5 इंच, तुम्ही प्लस अर्धा इंच करू शकता किंवा 2.5 इंच घेऊ शकता. त्यानंतर आपण कटोरी पाहू. हे पहा, ही जी शिलाई असते शिवलेली ही कटोरी, तर इथून आपण इथपर्यंत हुक बटन जे काही असेल तिथपर्यंत जे माप भरतं ते आपण कटोरी म्हणून घेणार आहोत. तर याचे माप आलेलं आहे 6 इंच. तर यामध्ये आपण 2.5 इंच प्लस करणार आहोत. हे पहा, आपली कटोरी 6 इंच आलेली आहे, प्लस आपण 2.5 इंच घेतलेला आहे. अशा प्रकारे आपली कटोरी व्यवस्थित येते. तर हे अशा प्रकारे आपली ब्लाऊजची मापे घेऊन झालेली आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या कागदाचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर अशाच प्रकारे तुम्हाला काही नवीन ब्लाऊजची मापे किंवा माहिती पाहिजे असेल तर आपल्याला या चॅनलवरती मिळून जाईल. त्यासाठी माझ्या चॅनलला, आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.